नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी ChatGPTचं एक नवीन टूल्स आहे. टूल म्हणजे जुनंच आहे तसं, पण त्याच्या आज आपण काही डेमो बघणार आहोत, ज्याच्यात तुम्ही इमेज आणि व्हिडिओ बनवू शकता. तर बेसिकली बरेच ॲप्लिकेशन्स तुम्हाला AIचे मिळतात, ज्याच्यात तुम्ही इमेज किंवा व्हिडिओ बनवतात. पण हे Sora काहीतरी युनिक फीचर आपल्याला येते, ज्यात तुम्ही जेवढ्या इमेजेस ते बनवलेले आहेत आधीच्या लोकांनी, राईट, तर त्या इमेजेसचा तुम्ही प्रॉम्प्ट बघू शकता. तर त्याने तुम्हाला मदत काय होणार आहे, कारण आपल्याला फक्त एखादी इमेज खूप आवडते जी जनरेट AIने जनरेट केलेली आहे, बरोबर. पण त्या इमेज जनरेट करायला काय प्रॉम्प्ट लिहिला गेलाय, काय इनपुट दिले गेलंय, ते आपल्याला त्या टूलने बघता येणार आहे. आणि मग जर तुम्हाला वाटलं की त्या इमेजमध्ये किंवा त्या फोटोमध्ये तुम्हाला काहीतरी एडिट करायचं, नवीन क्रिएट करायचं आहे, तर तेही तुम्ही करू शकता. तर चला मग बघूया Sora हे टूल. तर मित्रांनो, जसे की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इथे मी ChatGPTला लॉग इन केलं आहे, जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. आणि इथे आपल्याला लेफ्ट साईड मेनूमध्ये new chat, search chat, library, नंतर एक इथं टूल Sora. तर बेसिकली आपण या Sora ह्या टूलवर जाणार आहोत. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तो एक नव्या टॅबमध्ये, कारण ते अल्टुगेदर इमेज आणि व्हिडिओ जनरेट करण्यासाठीचं स्पेसिफिक टूल आहे, बरोबर. तर बघा, आता इथे काही तुम्हाला मेनूज आयटम दिसतात, जसं explore, images, videos, top, likes. ते एक्सप्लोर म्हणजे जे लोकांनी ऑलरेडी बनवलेले आहेत, तर ते इमेजेस तुम्ही बघू शकता. जसं की आता मी इंडियातून बघतोय म्हणून मोस्ट प्रोबेबली आपल्याला तो इंडियन हिस्ट्रीचे लोकांनी, जे इंडियातल्या लोकांनी क्रिएट केलेले आहेत, त्या इमेजेस दिसतात. बघा, आता तुम्हाला ह्या वाटणार हे नाही की तुम्ही हे AIने जनरेट केलंय, बरोबर. जसं आता इथं गणपती बाप्पा, इथं हनुमान आहे, किंवा ह्या बघा किती सुंदर सुंदर इमेजेस आहेत, म्हणजे ज्या आपल्याला एकदम रिअल वाटतात, पण त्या खरं तर AIने जनरेट केलेल्या आहेत. मग आता तुम्हालाही कदाचित वाटत असेल की चला असे आपणही काहीतरी क्रिएट करता यावं आपल्याला, राईट. तर मग तुम्ही ह्याच इमेजेसचा अगर जर तुम्ही आता सपोज ही भगवान श्रीरामांची इमेज आहे, बरोबर, तर याचा जर तुम्हाला प्रॉम्प्ट बघायचा तर काय त्याने लिहिलंय जेणेकरून त्याने लॉर्ड रामची इमेज बनवली आहे. बघा, आता इथं प्रॉम्प्टमध्ये त्याने फक्त श्रीराम दिलंय, बरोबर. तर त्याने डायरेक्टली गुगल सर्चमधनं रामाचा एक फोटो घेतला भगवान रामांचा आणि त्यांनी जनरेट केला, बरोबर. तर हे एकदम बेसिक झालं. पण आता जसं की इथे तुम्ही बघू शकतात गणपती बाप्पाचा फोटो किंवा हा, किंवा मग आता इथे बघू आपण लॉर्ड हनुमान, हे रामरक्षा स्तोत्रम, बरोबर. आता ही इमेज जर बघितली तर बघा तुम्ही इथे त्याचा प्रॉम्प्ट बघू शकता की केवढा मोठा आहे. जरी आपल्याला इमेज एकदम सोपी वाटत असली, जसं की ते बजरंगबली बसलेत, मागे भगवान राम आणि माता सीताचा फोटो आहे आणि एक भक्त बसलाय समोर, बरोबर. पण तो दिवा जळतोय किंवा मग हनुमानांच्या गळ्यात एक छान अशी माळ आहे, बरोबर, आणि इमेजची साईज वगैरे, तर हे सगळं या प्रॉम्प्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. बघा, 8K ultra realistic cinematic scene, aspect ratio 16:9, inside an ancient weathered Hindu temple surrounded by cascading waterfalls. हा वॉटरफॉल दिसतोय तुम्हाला साईडला बघा. Serene monk in saffron robes sit cross legged in deep devotion before life like. म्हणजे बघा, तुम्ही बघू शकतात की प्रत्येक गोष्ट त्या प्रॉम्प्टमध्ये त्यांनी मेन्शन केली. जसं traditional brass oil lamp burns brightly in the front, casting warm golden glow across the stone floor. Monk is softly reciting Hanuman Chalisa. बघा, म्हणजे सगळ्या गोष्टी, जे जे गोष्टी तुम्ही ऍड करणार तर त्या प्रकारे तो तुम्हाला इमेज बनवून देतो, बरोबर. आता हे झालं बघा, इथे किती सुंदर मूर्ती बनवली, म्हणजे इमेज बनवली भगवान कृष्णांची. तर तसंच ह्या नुसते ह्या इमेजेसच नाही, तर तुम्हाला सपोज काही ॲडव्हर्टाइजमेंटसाठी काही बनवायचं आहे तुम्हाला, बरोबर, तर त्यासुद्धा तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. जसं की आता सपोज मी इथे इमेज टॅबमध्ये गेलो, बरोबर. तर इमेज टॅबमध्ये जे एकदम जे फेवरेट आहेत किंवा काही लोकांनी बनवले आहेत, म्हणजे ज्यांना जास्त लाईक्स वगैरे मिळाले आहेत, तशा इमेजेस तुम्ही ते बघू शकतात. टॉप या टॅबला गेले की तुम्हाला बघा, आता ह्या इमेज ही जवळपास सेमच वाटते, पण याचा मग थोडासा कलर ब्राईट आहे किंवा याचा थोडा डल आहे, बरोबर. आता इथे बॅटमॅन आहे किंवा मी इथे जीससचा फोटो आहे बघा. तर हे आता बघा, ह्या मुलीचा फोटो एकदम तुम्हाला असं वाटेल की हा रिअलच कॅरेक्टर आहे, बरोबर, पण तसं नाही आहे. तर ह्या मुलीचं डिस्क्रिप्शन कसं दिलंय ते आपण बघू शकतो इथे प्रॉब्लेम बघा. Stunning dark haired young woman with natural beauty and warm presence. म्हणजे खूप मोठा प्रॉम्प्ट आपल्याला ॲक्च्युली लिहावा लागतो आणि मग त्या प्रॉम्प्टमध्ये तुम्ही आता सपोज मी ह्या मुलीला मला जर हॅट घालायची असेल, बरोबर, तर मी इथे थोडंफार चेंज करू शकतो. She has soft expressive brown eyes. मग हे झाल्यानंतर zippers adding the body composition. मग her hair is long, straight and silky, framing her symmetrical face. She has soft. मी इथे लिहितो की she is wearing hat, black cowboy hat. Okay, तर मी फक्त तिला सांगतोय की इमेजमध्ये ही एडिट कर cowboy hat, okay, black cowboy hat. Okay, म्हणजे मी फक्त एक स्टेटमेंट टाकलं आणि आपण त्याला आता रिमेक करतोय, म्हणजे आपण जी एक्झिस्टिंग इमेज आहे तिला आपण रिमेक करतो. तर बघूया तो इमेज कशी बनवून देतो. आता ही ॲडेड टू क्यू, म्हणजे क्यू म्हणजे एका आपण जर रांग म्हणतो मराठीत सांगायला गेलं तर क्यू म्हणजे, तर त्या क्यूमध्ये त्याने म्हणजे आता बरेच लोक ते प्रोसेस करत असतात, तर त्याने आपली इमेजही लाईनीत घेतली आहे आणि तो इथे बघा तुम्ही प्रोग्रेस बघू शकता की तो ती इमेज बनवतोय की नाही, बरोबर. तर मीनवाईल ती बनत ते तोपर्यंत आपण अजूनही गोष्टी एक्सप्लोअर करू शकतो की जसं या इमेजचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा, तर इथे हे ऑप्शन दिले त्याने बघा. जर तुम्हाला एक पर्टिक्युलर काहीतरी तुम्ही मेन्शन करू शकता, तिने हसायला पाहिजे किंवा रडायला पाहिजे, म्हणजे काही व्हॉटएव्हर, तिने जर असा हात वगैरे फ्लॉन्ट केला पाहिजे, तर त्या पद्धतीने तुम्ही मेन्शन करू शकता आणि तसा तो तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. आणि हे टूल मित्रांनो तुम्हाला म्हणजे याच्याने होईल काय, तर तुम्हाला एखादी प्रॉम्प्ट कशा पद्धतीने लिहायचा कुठला, आता तुम्ही बघू शकता की ते भरपूर यूज केसेस आहेत ज्यात कदाचित तुम्हाला तुमच्या प्रोफाईलसाठी किंवा ॲडव्हर्टाइजमेंटसाठी म्हणजे अशा बऱ्याच गोष्टींसाठी तुम्ही हे यूज करू शकता आणि तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी सुद्धा वाढवता येणार याच्याने. कारण इथे तुम्ही बघू शकता की जसं बघा आता हे रॅपिड रिकव्हरी, इथे ॲडव्हर्टाइजमेंटसाठी त्याने हा काय क्रीम आहे, त्या क्रीमच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी एक पोस्ट बनवली आहे. तर बघा त्याचा प्रॉम्प्ट कसा लिहिला आहे, तर तुम्ही हा एक प्रॉम्प्ट ॲज अ एक्झाम्पल घेऊ शकतात आणि मग अकॉर्डिंग टू this prompt तुम्ही सेम तसाच एक प्रॉम्प्ट घेऊन तुमचे प्रोडक्ट, तुमचं काही तुम्हाला बनवायचं असेल ते तुम्ही याच्यात ॲड करू शकतात. बघा, draw beautiful designer website for promoting rapid recovery and all, right. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही इथे एडिट करू शकतात आणि कदाचित आपला इमेजही आता जनरेट झाली आहे. तर इथे तुम्हाला माय मीडिया म्हणून ऑप्शन मिळतं, तर त्यात तुम्ही बघू शकतात की तुम्ही जे जनरेट केलेले इमेज आहे बघा, आता त्या मुलीचा आपण फोटो घेतला होता, बरोबर, तर तो आता प्रोसेस केला त्याने आणि त्याला एक ब्लॅक हॅट सुद्धा तिला त्याने घातली. जसं की तुम्ही बघू शकता stunning dark hair woman with natural beauty. आणि मग नंतर आपला जो प्रॉम्प्ट आहे, बरोबर, की तिने काळी छत्री हॅट घातली पाहिजे. आता आधी मी एक इमेज क्रिएट झाली होती, म्हणजे एक डिफॉल्ट प्रॉम्प्ट घेतला. जसं तुम्ही ते क्लिक करतात तर तो काही सजेशन देतो आपल्याला. तर त्या सजेशननुसार मला फक्त टी पॉटचा show tea pot pouring steam at dawn, म्हणजे पहाटेच्या वेळी एक टी पॉट मधनं असा धूर वगैरे निघतोय, म्हणजे तो गरम झालेला चहा जो असतो त्यातून कसा धूर निघतो, तर तसं एक इमेज क्रिएट केली होती, बरोबर. तिला मी रिमिक्स केली आणि मी म्हटलं की फक्त चहाच काय, तर त्याच्यात आपण भजीची प्लेटही ॲड करू. तर अशा पद्धतीने मी फक्त एकच ॲड केलं की steam with fritters in plates beside it, एवढंच मी ॲड केलं त्यात. बघू शकता तुम्ही, ही फक्त केटली आणि त्याच्या बाजूला मी एक स्टेटमेंट टाकले की विथ फ्रिटर्स, फ्रिटर्स म्हणजे असे तळलेले पदार्थ in plates beside it at dawn. तर बघा त्याने इमिजिएटली लगेच मग काही सेकंदातच 10-15 सेकंदात त्याने ती इमेज एडिट करून दिली. तर मित्रांनो अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही नुसते इमेजेस नाही तर तुम्ही कस्टम व्हिडिओ सुद्धा बघू शकता. आता बघूया आपण की लोकांनी कसे व्हिडिओज बनवले ते.
बघा, हे बघा, आता हे सगळं देवांचे आहेत बरेच, किंवा तुम्ही बघू शकतात आता हा जो फोटो होता त्याचा त्याने इमेज हे सुद्धा बनवला आहे, म्हणजे व्हिडिओ सुद्धा बनवला आहे. बघा आता इथे हे सुद्धा म्हणजे जे तुम्हाला इतकं नॅचरल वाटेल पण ते नॅचरल नाहीये. इवन तुम्ही बरेच ॲक्टर ॲक्ट्रेस यांचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही यात टाकून बनवू शकतात आणि त्यांना पाहिजे ते एक्सप्रेशन देऊ शकतात. म्हणजे ऑब्व्हियसली ते काही म्हणजे त्यात क्रिएटिव्हिटी जर तुम्हाला ॲड करायची तर ते तुम्ही सहजरित्या करू शकता. तेव्हा बघा, आणि जर तुम्हाला वाटलं तर काही तो व्हिडिओ तुम्हाला रिमिक्स करायचा आहे तर तिथे परत तेच ऑप्शन मिळतो तुम्हाला, रिमिक्स किंवा कट करायचा. मग तुम्हाला जर प्रॉम्प्ट एडिट करून तो व्हिडिओ एडिट करायचा आहे तर तेही तुम्ही करू शकता. म्हणजे असे बरेच ऑप्शन तुम्हाला या टूलमध्ये मिळतात. आणि मित्रांनो, हे टूल कम्प्लिटली फ्री आहे. जसं की तुम्ही बघू शकता तिथे GPTचं माझं फ्री अकाउंट आहे. बघा इथे दिसतंय तुम्हाला लेफ्ट बॉटमला प्रमोद फुलपगारे आणि then खाली you can see this is free. आणि आता जसं की माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की GPT आता बाय डिफॉल्ट आपल्याला GPT-5 हे मॉडेल देतो वापरायला, जरी तुमचं फ्री व्हर्जन तुम्ही सबस्क्रिप्शन घेतलं असेल तरी सुद्धा. मग मित्रांनो, बस हेच तुम्हाला दाखवायचं की तुम्हीही अशा इमेजेस बनवू शकतात ज्या म्हणजे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी यूज होऊ शकतात आणि तुमची क्रिएटिव्हिटी सुद्धा तुम्ही इन्क्रीज करू शकतात. जेणेकरून एखादा प्रॉम्प्ट म्हणजे एखादी इमेज आपल्याला खूप आवडते, पण त्यासाठी आपल्याला काय लिहावं लागतं हे तुम्ही नक्कीच या इमेजेसमधनं तुमचे यूज केसेस सिलेक्ट करून तुम्ही बघू शकतात की यात काय लिहिलं. बघा, ही गणपती बाप्पाची किती सुंदर मूर्ती आहे बघा. याचा एकदम सिंपल प्रॉम्प्ट टाकला त्याने, image of Ganpati pandals on themes of clouds. त्या पंडालमध्ये गणपती बाप्पा कसा दिसेल बुवा, ज्याच्यात क्लाउडची थीम आहे असं. तर काही वेळेस प्रॉम्प्ट एकदम सोपा असतो, पण काही वेळेस खूप क्रिटिकल, खूप कठीण असतो. जसं बघा आता डोळ्यातून म्हणजे वॉटरफॉल येतोय, बरोबर. तर बघा याचा केवढा मोठा प्रॉम्प्ट आहे आणि तोही स्पॅनिशमध्ये, कुठली स्पॅनिश आहे किंवा कुठली अदर लँग्वेज असेल तसा कदाचित आपण मराठीत सुद्धा हा प्रॉम्प्ट टाकू शकतो, कदाचित मी करू शकत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे व्हिडिओ सुद्धा एडिट करू शकता. तर मित्रांनो बघा हे ओके हॉलिवूडचे कॅरेक्टर्स, म्हणजे तुम्हाला जे मनात येईल ते तुम्ही इथे बनवू शकतात, इधर इमेज किंवा व्हिडिओ. आणि खूपच व्हरायटी आणि खूपच काही काही आहेत. आणि तुम्ही प्रॉम्प्टने तुमची इमॅजिनेशन पॉवर जी आहे ती वाढू शकते की इथला प्रॉम्प्ट रीड करून म्हणजे एखाद्या व्हिडिओमध्ये कॅमेरा जो आपण डॉली शॉट म्हणतो किंवा झूम इन झूम आउट म्हणतो, तर त्या गोष्टी सुद्धा तुम्ही मेन्शन करू शकतात व्हिडिओमध्ये. आणि तो तसंच जसं इथे बघू शकतात ही मुलगीचा म्हणजे जो व्ह्यू आहे तो डॉली शॉटने म्हणजे कॅमेरा फिरवला जातो किंवा काय, तर ते सर्व तुम्ही मेन्शन करू शकतात प्रॉम्प्टमध्ये आणि तो तुम्हाला त्या पद्धतीने व्हिडिओ बनवून देऊ शकतो. बघा इथे बघू शकता, बघा dimly space lit camera focus young woman, म्हणजे खूप काही ऑप्शन आहे. म्हणजे तुम्हाला फक्त ट्राय करण्याची आणि थोडं प्रॅक्टिस करण्याची गरज आहे आणि तुम्हाला एकदा जर ते प्रॉम्प्ट कसा लिहायचा ते समजायला आलं तर मग खूप सोपं होऊन जातं. तर मित्रांनो, कळवा मला की तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला आणि जर खरंच आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.